tahsildar भोसले यांनी दोन वाळू काढणाऱ्या बोटी उडवून दिल्या. madha तालुक्यातील शिराळटे या ठिकाणी नवनियुक्त madha तालुक्याचे tahsildar संजय भोसले आणि त्यांच्या पथकाने संयुक्तरित्या अनधिकृत गौण खनिज वाळू उत्खनन करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या दोन मोठ्या फायबर बोटी जिलेटिनच्या सहाय्याने नष्ट केल्या आहेत. madha तालुक्याचे नूतन tahsildar संजय भोसले यांनी सोमवारी पदभार स्वीकारला असून पदभार स्वीकारताच त्यांनी madha तालुक्यातून गौण खनिज वाळू वाहतूक व उत्खननाबाबत भ्रमणध्वनी संदेश प्राप्त झाले होते. प्राप्त झालेल्या संदेशाप्रमाणे त्यांनी त्यांच्या सहकार्याने घेऊन ही मोठी धडक कारवाई घडवून आणली आहे. त्यांनी केलेल्या या कारवाईबाबत madha तालुक्यामध्ये सर्वत्र एकच चर्चा आहे. या कारवाईसाठी निवासी नायब tahsildar विजय कवडे, मंडळ अधिकारी रांजणी भागवत मुंडे, ग्राम महसूल अधिकारी शिराळ दादाराम गटकुळ, मंडल अधिकारी टेंभुर्णी सुजित शेळवणे, ग्राम महसूल अधिकारी शिवाजी घाडगे टेंभुर्णी, वाहनचालक राजेश पाटील व नासिर काळे, अजय गायकवाड, रशीद शेख, ग्राम महसूल सेवक आदींचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. यापुढे देखील अशीच धडाकेबाज कारवाई होत राहील असं आश्वासन नवनियुक्त tahsildar संजय भोसले यांनी दिले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विनायक पाटील. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सर माग.